साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील ढोकी गावाच्या धरमवस्तीवरती धान्य पावडरच्या वायू गळतीनं दोन मुलं दगावली आहेत, तर आई नगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये अत्यवस्थेमध्ये आहे. संतप्त नातेवाईकांनी टाकळीच्या कृषी केंद्रासमोर 1 तास ठिय्या आंदोलन दिलं. नगर कल्याण महामार्गावरील पारनेर तालुक्यातील ढोकी येथील धरमवस्तीवरती बाजरी धान्य टिकवण्यासाठी लावलेल्या पावडरच्या वासानं दोन छोटी मुलं दगावली आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली आहे. तर या घटनेमध्ये या दोन मुलांची आई सोनाली विठ्ठल धरम या वासानं बेशुद्ध झाल्या. नगर येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेनंतर हर्षल विठ्ठल धरम आणि नैतिक विठ्ठल धरम हे दोघेही दगावलेत. नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उत्तरी तपासणी करून रविवारी दुपारी 4:30 वाजता ढोकी येथील नातेवाईक आणि ग्रामस्थांनी काही काळ नगर कल्याण महामार्गावरती रास्ता रोको केला आणि त्यानंतर टाकळी ढोकेश्वर येथील कृषी केंद्रासमोर 1 तास ठिय्या आंदोलन केलं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समीर बारवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दंडगव्हाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे, सहाय्यक फौजदार गणेश डहाळे, police constable Machhindra Khemnar, Sagar Dhumal, police constable Vairal, police constable Shinde यांनी घटनास्थळी भेट देत नातेवाईक आणि ग्रामस्थांशी चर्चा केली. रात्री उशिरापर्यंत कोणताही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी दिली आहे. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.